आणि देशातली एक नंबरची कुस्ती म्हणजे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पोलीस मित्रांना विनंती आहे की आपण खाली बसायचंय कोण होणार सहासटवा महाराष्ट्र केसरी याचा फैसला कर्जत नगरीमध्ये लाल कास्टूमचा पैलवान पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर निळ्या कास्टूमचा पैलवान वेताळ शेळके सोलापूर जिल्हा सरपंच म्हणून रवी बोत्रे सर पुणे साइड पंच म्हणून प्राध्यापक मंगेश डोंगरे सर छत्रपती संभाजीनगर आखाडा प्रमुख म्हणून हनुमंत जाधव सर पी सांगली आणि ज्युरी म्हणून प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव सर आणि आदरणीय नवनाथ सर अशी कुस्ती लागलेली आहे कर्जतनगरीमध्ये कोण होणार सहासटवा महाराष्ट्र केसरी कुस्ती महर्षी स्वर्गवासीय ना। मामासाहेब मोहोळ यांच्या वतीनं विजेत्या पैलवानला महाराष्ट्र केसरीची गदा हो बाप रे बाप उपमहाराष्ट्र केसरीची गदा आदरणीय एकेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न तो होता तो रेड कॉस्ट्यूम आहे बघा त्यातून भक्कम बचाव बनावं लागेल वेताळ शेळकेचा काय घडतंय काहीही घडू शकतय एक छाक मारण्याचा वेताळ शेळकेचा आटोकाट प्रयत्न आहे दोन्ही पैलवाना गाड अनुभव स्पर्धेतला आहे घोट्यामध्ये पट काढलेला आहे बघा एकिरी पट काढलेला आहे कोणत्या एक छकडावाची सुंदर पकडाय समसमान संधी होती आणि थोडी आरामात कुस्ती म्हणून परत खडाखडीला सुरुवात होती बघा राज्य राष्ट्रीय स्पर्धेचा दोन्ही पैलवान अन अनुभव असणारे पैलवान रेड कास्टू मध्ये लढतोय तो माझी महाराष्ट्र केसरी पैलवान आहे आणि एक आक्रमक कुस्ती करण्याचा वागभर असणार आहे तो वेताळ शेळके वॉर्निंग काय दिलेला आहे दिलेला आहे दोन्ही इंटरनॅशनल पैलवान आहेत बघा आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाड अनुभव असणारे पैलवान आहेत काके हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न आहे तो रेडचा दोन्ही आक्रमक कुस्ती करण्यात वाक्यफार आहेत काही घडलं काही घडू शकतं अशी कुस्ती आहे झोला देण्याचा प्रयत्न होता पण तिथलाच भक्कम बचावा म्हणावा लागेल हा पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल कच्च काम झालं बघा अनुभवानं दोन्ही मल्ल श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहेत काकेत घालून हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होता पहिला एक गुणाची कमाई केलेली आहे ती रेड न केलेला आहे पॅसिव्हचा गुण आहे कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते पॅसिव्ह मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो खर तर सासष्टावा महाराष्ट्र केसरी सहा मिनिटांमध्ये ठरणार आहे पण सारखी ताकी देत आहेत आणि बेसावत पणाचा पुरेपूर फायदा घेतला तो बेताळ शेडकेने घेतला हा दोन गुणाची कमाई केलेली के गुण आहे ती फ्रीने केलेली आहे अनुभवी पैलवान सुद्धा बेसावत राहिला तर काय घडू शकतय बघा चॅलेंज आहे काय हो चॅलेंज आहे जिर्या पापील आदरणीय बंकट यादव सर आणि नवनाथ धमाळ सर आपण निर्णय द्यायचा आहे चॅलेंज आलेला आहे ब्ल्यूच दिनेशन केलेला आहे पॅसिव्हचा गुण आहे कुस्तीमध्ये आक्रमक तुम्ही नाही झाला तर वॉर्निंग मिळते पॅसिव मिळतो आणि परस्पर विरोधी पैलवानला एक गुण मिळतो खर तर सासष्टावा महाराष्ट्र केसरी सहा मिनिटांमध्ये ठरणार आहे पण सारखी ताकी देत आहेत आणि क्रमांक पण पणाचा पुणेशन पुणे। आहे ब्ल्यू ने बॅकथ्रो मारलाय फोर पॉइंट वन अरे शिट्टी वाजू त्या हो ना लक्ष द्या शिट्टीकडे का उभा नको एक चार नकुस्ती सुरू आहे बघा पैठा थ्रो मारला आणि चार गुणाची भक्कम आघाडी घेतली ती ब्ल्यु पै तुहेर दुहेरी पटाला घुसलेला आहे तो रेड कास्टूमचा पृथ्वीराज पाटील सुंदर दुहेरी पटाची पकड आहे बघा तितकाच भक्कम बचावा म्हणावा लागेल आणि चॅलेंज आलेला आहे परत चॅलेंज आलेला आहे हा ब्रेक टाइम टाइम संपलेला आहे काय नवनाथ सर काय कुस्ती झाली बघा अत्यंत बेसवाद अवस्थेत असताना बिली हल्ला केला आणि अगदी आरामात चार गुणाची कमाई केली परत एकदा आक्रमक झाला तो रेड पृथ्वीराज पाटील लक्ष द्या टाइमवर लक्ष द्या स्टॉप मॅट क्रमांक दोन वरती चॅलेंज आलं होत झिरो डिसिशन आहे ऍक्शन व्हायच्या अगोदर टाइम संपलेला आहे त्यामुळे नो पॉइंट चॅलेंज लॉस अगेन्स्ट वन ऍक्शन डेंजर पोझिशन याच्या अगोदर टाइम संपलेला आहे टाइम ऑफ दाखवता येते त्यामुळे पुढची पोझिशन हे नाहीये चॅलेंज लॉस अगेन्स्ट वन आक्रमक कुस्ती झालेली आहे बघा रेड आक्रमक झालेला आहे एक पाच पहिले फेरीमध्ये स्कोर आहे अजूनही तीन मिनिटाचा वेळ आहे काही घडू शकतय जर पहिल्या हा मध्ये एक पाच न कुस्ती चालली परत खाली बसा पलीकडल्या बाजूला तो पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल तेवढाच भक्कम बचावाय वेताळ शेळकेचा खाली खेचण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे कुस्ती कधीही टर्न होऊ शकते काही होऊ शकतंय दोन्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गार अनुभव असणारे पैलवान आहेत आणि परत एकदा पैठ्या स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेल्यामुळे पुन्हा खडाखडीला सुरुवात झालेली आहे बघा काकेत हात घालून आता सुद्धा काहीही घडू शकतंय काकेत हात घालून परत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय तो वेताळ शेळके एक पाच स्कोर आहे दोन मिनिट वेळ शिल्लक आहे बघा अजूनही काहीही घडू शकतंय महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती कोण होणार वा महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटामध्ये होणार आहे चालू असल्या कुस्तीचा गुणफलक एक पाच लाल कास्टो मध्ये खेळतो तो मुंबईचा कोल्हापूर आणि लोकंडाव करून कब्जा घेऊन घेतलेला पुढे घेतला दोन गुणाची कमाई केली वेताळ शेळकेनं सोलापूरच्या एक साथ एक मिनिट चोवीस सेकंद टाइम कुस्ती अतिशय तोला मोलाची आहे श्वास रोखून धरणारी कुस्ती कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार पंचा निर्णय अंतिम असेल आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील इंटरनॅशनल पैलवान इंडियन आर्मीचा पैलवान हो तिथं मोळी डावाची पकड एक जण कोचिंग करा कोचेस ला विनंती आहे एक जण कोचिंग करा ओ बाप रे बाप शेवटचे अवघे तीस सेकंद एक साथ हल्ला धुडकावून लावला वेताळ शेळकेनं पृथ्वीराज पाटलानं घोट्यातून पट काढला होता 20 वीस सेकंद कळणार हो कोण होणार सहासठ वा महाराष्ट्र केसरी गुढीपाडव्यानिमित्त लाखो जनांच्या प्रेक्षकाच्या आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेताळ शेळके सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला टाळ्या करा टाळ्या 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 आणि विजेत्यानं उपविजेत्याला खांद्यावर घेतलं शक्ती भक्तीचा संगम विजेत्यांना उपविजेत्याला था खांद्यावर था घेतलं महाराष्ट्र केसरी झाला दोन